जगामध्ये तुम्ही जा, तुम्हाला पुणे जिल्हा इतका सर्वांग सुंदर डेव्हलप जिल्हा हा तुम्हाला पाहायला मिळणार नाही. काय नाही त्या पुण्यात. आंतरराष्ट्रीय शहर बनलं पुणे. या ज्या देशातले पाच सहा शहरामध्ये पुण्याचं नाव घेतलं गेलं, हे पुणं एवढं पुढं न्यायचं काम ज्या पुणे आज पुढं गेलंय, जिल्हा पुढं गेलाय, पाणी इथं टिकून ठेवलंय, वीज इथल्या शेतकऱ्यांना मिळते, शेतकऱ्यांना पाहिजे ती डेव्हलपमेंट, कर्मचाऱ्यांना डेव्हलपमेंट, जे पण काही सगळं विकासासाठी आवश्यक हे सगळं देण्याची हिंमत, ताकद, दूरदृष्टी त्या नेतृत्वात आहे. म्हणून ते नेतृत्व, त्याची ताकद वाढवण्याची जबाबदारी पुणे जिल्ह्याची आहे. हे नेतृत्व वाढलं पाहिजे. चार गोष्टी प्रत्येक माणसात गुण अवगुण आहेत. तुम्ही त्या चार अवगुणाचे ते दादा फटकळे त्यांना अपमान करतात. एक एवढंच विषय धरून बसायचं आणि बाकीचं चांगल्या गोष्टीची चर्चाच करायची नाही, असं बरोबर नाही. त्यामुळं दादांची ताकद वाढली तर जिल्ह्याची ताकद वाढणार आहे, शहराची ताकद वाढणार आहे आणि त्याचा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष फायदा हा इंदापूर तालुक्याला, इंदापूर शहराला आणि इथल्या प्रत्येक कुटुंबाला होणार आहे. शिक्षणाच्यासाठी पुण्याला जा, शिक्षणासाठी जगामध्ये जा, बँका, आर्थिक व्यवहार, अरे काय नाही इथं, सगळं इथे. खेळाच्या प्रगती, एक क्षेत्र नाही की या पुणे शहर आणि जिल्ह्यामध्ये प्रगती नाही. हे सगळं जे घडलं यामध्ये मोठं कॉन्ट्रीब्युशन, मोठा हिस्सा, मोठं कॉन्ट्रीब्युशन हे अजितदादांचं आहे, हे कायम लक्षात असू द्या. अकलूजचा विकास आम्ही चाळीस वर्षापूर्वी बघितला, ते त्यावेळचं या महाराष्ट्रातलं विकासाचं रोल मॉडेल होतं. त्यावेळेला बारामती रोल मॉडेल नव्हतं. आज बारामती विकासाचं रोल मॉडेल केव्हा झालं? जेव्हा अजितदादा तिथं आमदार झाले, मंत्री झाले, तेव्हा बारामती विकासाचं रोल मॉडेल झालं. मान्यच करावं लागतं तुम्हाला, विरोध जरूर करा, पण तुम्हाला हे मान्य करून तुम्ही विरोध करा. एक विचारानं काहीतरी विचाराची लढाई लढली पाहिजे तर ती गंमत आहे. आज आपण या राजकारणाची फार अधोगती करून टाकलेली आहे. टी व्ही सुरू केला की तो पहिला राऊत येतो, तो जे सुरू करतो त्याचं बोलायला, ते तिथून जे सगळे डोके भडा.